अ, मित्रांनो, आज अ, जो महाराष्ट्राचा एक दादा सरकारचा ब्रँड मानला जातो तो आज अ, सेवागिरी महाराजाच्या अ, गुलालाने कुठेतरी अ, उजलकीत आलाय. अ, साहेब नमस्कार, आजच्या मैदानाविषयी मला अपडेट द्या पूर्ण.
अ, पुसेगावचं मैदान म्हटल्यानंतर सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद, पारंपरिक मैदान आहे, म्हणजे बऱ्याच वर्षापासून हे मैदान अ, अ, चर्चेमध्ये आहे. महाराष्ट्रात या मैदानामध्ये येण्यासाठी प्रत्येक गाडा मालक, मग तो महाराष्ट्रातला असेल किंवा बाहेर राज्यातला असेल, तो आवर्जून या मैदानाला येत असतो. याचं मागचं कारण आहे, गाडी माझी गुलालात बसेल की नाही, पण सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रत्येक गाडा मालक या मैदानामध्ये गाडी पळवत असतो.
अ, मित्रांनो, ज्याप्रमाणे त्यांचं ब्रँड आहे त्याप्रमाणे त्यांची ओळख देखील आहे. मैदान चालू व्हायच्या एक दिवस अगोदर अ, दरवर्षी त्यांची खूप मोठी देणगी एक लाख दहा हजार रुपये कुठेतरी रक्कम स्वरूपात असते, त्याबद्दल काय सांगाल?
अ, हा अ, जी देणगी आहे ती बऱ्याच वर्षा अगोदर अ, अ, स्वर्गीय पंढरीशेठ फडके, ब्रँड ऑफ महाराष्ट्र म्हणून ज्यांची ओळख आहे, अ, त्यांनी अ, ही जी देणगी आहे ही अ, परंपरा त्यांनी सुरू केली होती. एक लाख अ, अकरा हजार रुपये ते दरवर्षी अ, अ, सेवागिरी अ, महाराज ट्रस्टला ते नेहमी देत असायचे. आणि या वर्षी मागच्या वर्षीपासून अ, हा वसा आणि वारसा अ, आमचे दादा सरकारचे मॅनेज डायरेक्टर सन्माननीय गुरुनाथ शेठ फडके यांनी हा वारसा पुढे चालवला आहे. यावर्षी कालच आपण पाहिलं की एक लाख दहा हजार रुपये अ, दहा दहा अ, आम्ही अ, कालच अ, महाराजांच्या हाती ते सुपूर्त केले. आणि आज दोन नंबरचं पारितोषिक अ, सर्जा आणि लखन या जोडीने घेतल्यानंतर तब्बल एक लाख एकाहत्तर हजार रुपयाचं दोन नंबरचं पारितोषिक होतं, तेही आम्ही अ, सेवागिरी महाराज ट्रस्टला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर अर्पण केले.
अ, मित्रांनो, ज्याप्रमाणे हा ब्रँड आहे त्याप्रमाणे आज अ, त्यांनी देखील मैदानात बघा, ज्याप्रमाणे त्यांचा ब्रँड ब्रँड आहे त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांचं ज्या तेव्हा फडके शेट होते ना तेव्हा पण त्यांचा म्हणजे एक वेगळेपणा असायचा. आज पण आपण कधी आजपर्यंत नसेल मी बघितला का गाडीच्या हेडलाईटमध्ये मुलाखत होते आणि ती चांगल्या प्रकाशात होते.
अ, खऱ्या अर्थानं ही शिकवण आप्पांची आहे, कारण अ, आप्पाचं म्हणजे वागणं, बोलणं, चालणं हे फार अ, वेगळं होतं. म्हणजे प्रत्येक माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवायचे आणि अ, ज्या पद्धतीनं ते माहोल क्रिएट व्हायचा की आप्पा आल्यानंतर अ, जसं आज आपण म्हणतो की अ, या महाराष्ट्राचा देव की बकासूर अ, मैदानामध्ये आल्यानंतर संपूर्ण पब्लिकचा जल्लोष पाहायला मिळतो, म्हणजे तो तिथून सुटल्यानंतर संपूर्ण पब्लिक आरडाओरडा करत असते. तशा पद्धतीने आप्पा मैदानावर ज्या यायचे त्यावेळेला पब्लिकचा जो जोश आणि उत्साह असतो तो फार वेगळ्या पद्धतीचा होता.
आणि मी देखील ना बऱ्याच वेळा बघितले अ, जेव्हा हा पश्चिम महाराष्ट्रातलं मैदान असो किंवा मुंबईमधला मैदान असो, अ, आप्पांची एक जी गाडीवरची झलक बघण्यासाठी ना लोक आतुर म्हणजे लांबना खूप म्हणजे उत्सुक व्हायचे ती झलक बघण्यासाठी एक गाडीवर बसून.
खऱ्या अर्थानं मुंबईला ज्यावेळेला आप्पा अ, शर्यतीने जायचे आणि गाडीवर वर बसायचे, आप्पांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य होतं की गाडी किती करोडाची आहे हे कधीच विचार करत नव्हते. तर येणारा जो माझा चाहता आहे दादा सरकारचा, तो लहान मुलगा जरी असेल तरी सुद्धा त्या मुलाला त्या वर मर्सडीज गाडीवर वर बसवायचे, त्याला जी फोटो काढायचे, त्याला नाश्ता पाणी द्यायचे आणि मग ती मुलं आनंदानं खाली उतरायची. म्हणजे असं म्हणतात ना की एखाद्या मोठ्या गाडीवर बसणं एवढं सोपं नाहीये, पण आपण कधी आयुष्यामध्ये आपल्या फॅन अँड फॉलोअरच्या समोर कधीच त्या गोष्टीचा विचार केला नाही.
अ, नक्कीच ना, मी देखील ना जेव्हा आप्पा होते तेव्हा मुलाखत घेतलेली त्यांची, तेव्हा त्यांचं एक वाक्य मला अजूनही आठवत आहे का मला सोनं नाणं प्यारं नाही पण ही आपली माणुसकी प्यारी आहे मला.
नक्की देसाईच्या सव्वीस जानेवारीच्याच मैदानाला ती मुलाखत झाली होती आणि आप्पांना सांगितलं होतं की आयुष्यामध्ये तुमच्याकडं किती करोड रुपये आहेत, किती सोना नाणं आहे हे महत्वाचं नाही, तर तुमची जी जबान आहे ती चांगली पाहिजे. म्हणून मी नेहमी म्हणतो, काय घेऊन आलास काय घेऊन जाणार, द्या प्रेम माया मिळेल अपार. आप्पांनी या महाराष्ट्राला प्रेम दिलं म्हणून आज दादा सरकारला ही माया आज मिळते.
नक्कीच ना, आज तोच प्रेम मिळाला आणि कुठेतरी एक सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लावला आणि या मैदानामध्ये बाराशे गाड्यांमध्ये लोक गटासाठी झटतात, त्या मैदानामध्ये आपल्याला नंबरामध्ये गुलालामध्ये राहायला भेटलं आणि ते पण असं तसं नाही तर दोन नंबरच्या मोठ्या गुलालामध्ये राहायला मिळालं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पुसेगावचं हे पारंपरिक मैदान आहे आणि खऱ्या अर्थानं आम्ही जे आपणचं स्वप्न होतं की ह्या मैदानामध्ये गुलाल मिळाला पाहिजे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी गुरुनाथ शेठ फडके आणि संपूर्ण टीम मैदानामध्ये नियोजन करून आली. पण स्वप्न होतं की गुलाल घ्यायचं. शेवटी ही रंगदेवता आहे, काय होईल हे कोणालाच माहीत नसतो. पण आम्हाला विश्वास होता की ज्या पद्धतीने गेले पाच चार पाच अड्डे सर्जा आणि लखन किंवा इतर जी बैलं महाराष्ट्राचे टॉप, मग त्यामध्ये चिक्या असेल, बकासूर जो देव आहे महाराष्ट्राचा असेल, इतर बैल सर्व ज्यांच्याबरोबर सर्जा पळाला, त्यानंतर एक आत्मविश्वास आमचा दादा सरकारचा एवढा दांडगा झाला की ह्या मैदानामध्ये गुलाल मिळेल असं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज सत्यात उतरलं.
नक्कीच ना, ज्याप्रमाणे दादा सरकारचा ब्रँड आहे त्यामध्ये त्यांचा खेळाचा तर एक नंबरचा टॉपचाच खेळायचा, नाही तर नाही खेळायचा.
आप्पांनी सांगितलंय की हा दादा सरकार हा ब्रँड आहे आणि हा ब्रँड हा कायमस्वरूपी असाच राहायचा असेल तर भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये दादा सरकारच्या दावणीला एक नंबरचीच बैल असतील, ज्या दिवशी दोन नंबर तीन नंबरचा खेळ करायची वेळ येईल त्या दिवशी दादा सरकार बंद करू, असे आपणचे स्वप्न होतं. पण ते विचार जे आपणचे होते ते आज तो वारसा गुरुनाथ शेठ फडके पुढे चालवतात आणि आज आपण पाहतो की प्रत्येक बैल हा एक नंबरचा आहे.
नक्कीच ना, जेव्हा पण तुम्ही सर्जा घेतला ना तर अ, खूप पारख केली आणि घेतला ना तिथपासून पुन्हा एक एक नंबराच्या म्हणजे सर्व नंबरातल्या गाड्या मारल्या, काय सांगाल तुम्ही?
सर्जा ज्या वेळेला घेतला, दिलीप नाना असतील, आमचे भावडे असेल, आमचे राहुल भाई असतील, परसू ड्रायव्हर असेल, ही जी टीम आहे आणि त्यांचे मालक तानाजी शेठ ओलेकर आणि त्यांचे बंधू दादा ओलेकर, मी खऱ्या अर्थानं त्या दोन भावांना मनाच्या अंतःकरणापासून त्यांना धन्यवाद देईन, त्यांचे आभार व्यक्त करीन की आज त्यांनी खुल्या मनानं गुरुनाथ शेठ फडकेंचा शब्द त्या दोन भावांनी झेलला आणि खुल्या मनानं ही वस्तू आम्हाला दिली. आणि आज मी त्यांना का धन्यवाद देतो, तर ज्याला एखादी गोष्ट मनातून दिली जाते ना त्यावेळेला ती विजयाची शिखरं गाठते. आणि आज त्याचं आपण पाहतोय की हा विजय मी त्या दोन भावांना मनापासून धन्यवाद परत देईन तर त्यांच्यामुळे आज हा सर्जा आम्हाला मिळाला
अ, आणखी विचार झाला ना तर ज्याप्रमाणे आपलं दादा सरकारचं एक सिग्नेचर मार्क म्हणजे त्यांची रॉयल एंट्री ती आपल्याला सव्वीस जानेवारीला वगैरे बघायला भेटायची, तर या सव्वीस जानेवारीला काय वेगळं काय असेल का?
आहे. सव्वीस जानेवारीला दादा सरकार आपण सांगितलं की मुंबईचा सर्वात मोठा अड्डा असतो, पारंपरिक अड्डे असतात, तो अड्डा पारंपरिक असतो. आणि सव्वीस जानेवारीला रॉयल एंट्री पेक्षा दादा सरकारवर प्रेम करणारी जनता आहे, ज्यांना उत्सुकता आहे की दादा सरकार बिंजोडच्या अड्ड्याला यायला पाहिजे, आम्ही त्या सर्व फॅन अँड फॉलोअर्ससाठी दादा सरकार सव्वीस जानेवारीला मैदानामध्ये गुरुनाथ शेठ फडके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण टीम मैदानामध्ये उतरणार आहोत.
अ, आता देखील ना आता समजा आठ वाजले, मैदान होऊन पण एक दीड तास झाले, पण हे फॅन्स आहेत ना अ, खूप चाहता वर्ग आहे आणि हे सर्व मिळवले ते आपण कुठेतरी जमवलेले फॅन्स आहेत आणि हे असे ह्यावाले नाहीत, ते स्वतः स्वतःच्या ह्यानी आलेले स- सर्वजण मैदानात आलेले आहेत आणि ते चाहता वर्ग आहे त्यांचा.
नक्की नक्की आपण मी सांगितलं की आपणचा स्वभावच फार वेगळा होता, म्हणजे एवढा मायाळू स्वभाव होता की प्रत्येक माणूस आपणासा व्हायचा, प्रत्येकाच्या मनावर अधिराज्य आप्पांनी गाजवलंय. म्हणून आज या मैदानामध्ये जे पब्लिक होती, जी दादा सरकारची फॅन आहेत, ते सर्वजण गुरुनाथ शेठ फडके यांच्या समेत आले, सेल्फी घेतलं, त्यांचे फोटो घेतले. आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये कुठेही जातो ज्या वेळेला त्यावेळेला तिथे आम्हाला ते फॅन भेटतात की आम्ही आप्पांचे फॅन आहोत दादा सरकारचे. म्हणजे हा आप्पांचा आशीर्वादच आहे आमच्यावर.
नक्कीच ना, आज अ, कुठेतरी हा नंदी पलतोय आणि अ, कुठेतरी मैदानात जेव्हा आपणचं नाव घेतलं जातो ना तर खरंच आपणची खूप आठवण येते हो.
नक्की नक्की तुम्हाला मी सांगतो ना की ज्या वेळेला अ, मैदानामध्ये आप्पांचं नाव घेतलं जातं, आमच्या अंगावर अक्षरशः सारे येतात. आम्ही अ, ज्यावेळेला मैदानामध्ये असतो ना त्यावेळेला आमचे डोळे पाण्याने भरतात, कारण ती एक जी आठवण आहे ना ती आम्ही आयुष्यामध्ये कधीच विसरू शकत नाही.
अ, एक अशीच आठवण आपण माझ्यासोबत देखील झालेली आहे. अ, मी शेलू फाटीला बिंजोडला तेव्हा आपण शेलू फाटीची ओपनिंग केली ना, माल स्वतःनी हे केली आणि अ, तिथे म्हणजे खूप जल्लोष, म्हणजे बिंजोड नंतर सॉरी आपल्या बंदीनंतर जो मैदान घडवला असेल तो कुठेतरी शेलू फाटीचा त्यांनी घडवला. अ, त्याबद्दल सांगा.
आप्पांनी शेलू पाटीवर जो जल्लोष केला होता, कारण अ, बंदी त्यावेळेला उठली होती आणि बंदी उठण्याच्या मागं जे कारण महाराष्ट्रातील जनता, जे आपले अ, संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांनी भरपूर मेहनत घेतली, म्हणजे आमदार खासदार असतील, कोर्टाची लढाई असेल, ही संपूर्ण केली. पण खरी सुरुवात मी सांगेन की आप्पांना गुजरवाडीला पोलीस स्टेशनला अटक केलं आणि त्यावेळेला जो शांत माहोल होता तो परत एकदा गरम झाला आणि उसाटण्या गावामध्ये ती मिटिंग झाली आणि त्यानंतर तो महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाला की आता काहीतरी करायचं, आता लढायचं, आणि ती लढाई ते यश आपल्याला मिळालं आणि परत एकदा जी बंदी होती ती बंदी उठली आणि ती बंदी उठल्यानंतर जो जल्लोष होता तो तुम्हाला शेलू पाटीवर आप्पा स्वतः अ, फटाक्यांची माळ घेऊन फिरत होते.
अ, बस अ, एवढंच विचारेल, आणखी काही नाही, कारण का आपणसारखं बोलण्यासारखं खूप काही आहे. अ, एवढंच दादा.
धन्यवाद.